मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता अपात्रतेचे निकषाबरोबरच पात्र लाभार्थी निवडकरिता अनेक जाचक अटी शर्ती ठेवण्यात आल्या होत्या. यापैकी दुसऱ्या नंबरवरील पात्र अट ही लाभार्थीकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवासी प्रमाणपत्र, डोमासाईल किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला पाहिजे अशी अट घालण्यात आली होती. याबाबत सुरगाणा तालुक्याबरोबरच परराज्यातील महिला महाराष्ट्रातील पुरुषांबरोबर विवाहबद्ध झालेल्या आहेत. त्यांना महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अथवा महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला आवश्यक करण्यात आला होता. तो मिळणे दुरापास्त झाला होता. या जाचक अटीमुळे सीमावर्ती भागालगत गुजरात राज्यातील महाराष्ट्र राज्यात विवाहबद्ध महिला या योजनेपासून वंचित राहणार होत्या. त्यांना कागदपत्रे मिळणे दुरापास्त झाले होते. नाशिक जिल्हा हा गुजरात राज्याच्या सीमावर्ती भागात आहे. यामध्ये पेठ, सुरगाणा, कळवण, सटाणा या तालुक्यात गुजरात राज्यातील महिला या रोटी बेटी व्यवहाराच्या माध्यमातून विवाह करून आलेल्या आहेत. त्यांचा दाखला हा गुजराती भाषेत आहे. तसेच त्यांचा जन्म गुजरात राज्यात झालेला आहे. त्यामुळे त्यांचे जन्म प्रमाणपत्र हे गुजरात राज्यातील आहे. या जाचक अटी शर्तीने सीमावर्ती भागातील लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित तर राहणार नाही ना, अशी भीती या सीमावर्ती भागातील महिलांना वाटत होती. ही अट रद्द ठरवण्यात यावी अशी मागणी कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार यांच्या स्वीय सहाय्यक यांच्याकडे सोशल मीडियाद्वारे गुजरात सीमावर्ती भागातील चिंचले, बडीपाडा, पिंपळसोंड, मांढा टेक, पिंपळसोंड, मांधा, उंबरठाण, खुंटविहीर, रगतविहीर, गोंदुणे या भागातील नागरिकांनी तक्रार केली की आमच्या भागात रोटी बेटी व्यवहार हा गुजरात राज्यात होत असतो. पत्नीचा जन्म जर गुजरात राज्यात झाला आहे तर अधिवास प्रमाणपत्र व जन्म दाखला कशा पद्धतीने जोडणार, ही बाब विद्यमान आमदार नितीन पवार यांना सांगितल्याने तात्काळ पवार यांनी अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याही जाचक अटी निदर्शनास आणून दिल्याने त्यामध्ये सुधारणा करून परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल असा बदल करून महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला व अधिवास प्रमाणपत्र ही अट शिथिल करण्यात आली आहे. याबाबत सीमावर्ती भागातील नागरिकांनी नितीन पवार यांचे आभार मानले आहेत. नाशिक लोकशाही न्यूजसाठी बाजीराव नाना खैरनार, नाशिक.